Konkan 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 Konkan. Shridev Ganesh Vitthal Rakhumai मंदिर. एवढाच पॅच होता.
तेवढाच फक्त देऊळ होता, हे सगळं नंतर आलं.
हा इकडचा फोटो आहे इथे.
तीनशे वर्ष झाली, Three hundred years.
हो, तीनशे वर्ष.
मस्त जेवण आहे.
दरवाजावर लागला तर दरवाजावर बाउन्स त्यांना लागला.
आपणच
तो मीच आहे.
हा ओरिजिनल आहे.
ओरिजिनल ओरिजिनल. बघा आता हा स्टम आहे, तो काय करतोय बघा. खतरनाक आहे. वेर काय बोलतो?
शानदार चेंडू.
बरोबर आहे.
बरोबर.
आणि म्हणायचं काय वदनी कवळं घ्यायचं,
हा
काय अर्थ नाही.
जुन्या जुन्या ज्या प्रथा वगैरे आहेत ना आपल्या चालू, त्या सगळ्या चालू ठेवलेल्या आहेत.
हा हम्म.
गणपतीला ज्या आरत्या होतात ते लक्ष जेव्हा देवीचे हे होतं त्यावेळेला एकही आरती रिपीट होत नाही.
तेव्हा नाही होत. आता गाराणं पहिले घालतील. मस्त आता कीर्तन झालं आपलं. तर आता पहिल्यांदा पोहोचलोय इथे आम्ही.
काय ते गोड घेऊन गाडी वाढली. येऊ का? छाता छत्री घेऊ का?
नको नको आता नको नको चल.
नंतर परत लागले. चल ठीक आहे, चल ठीक आहे.
आणि बाकी सगळ्या नंतर सांगतो. सध्या सामान उतरवतो. पाऊस आहे इथे.
चल जा जा जा, जा.
अं, बघू हे घर आहे. आतापुरते तरी कळलं दादाचं घर आहे, मोठं घर. तर बघूया आता उतरतो आणि त्यानंतर ठरवतो, सगळ्यांना भेटतो त्यांच्या नातेवाईकांना आणि त्यानंतर आपण सगळं दाखवतो. दादाचं घरबीर दाखवतो, मंदिर आणि सगळं. चला.
हे असं घर बनवून पूर्ण उतरलंय ना, म्हणून हे झालंय सीन.
हा. तर भेटलोय सगळ्यांना ऑलमोस्ट. सगळी धावपळ आणि सगळी बोलतात ना हॉटस्पॉट सुरू आहे, सगळ्यांची ओळखा ओळखी सुरू आहे आणि पाऊस पण पडतोय. पण जे ज्या अं, उत्सवासाठी आलोय आम्ही इथे, सप्ताह आहे जो विठ्ठलाच्या मंदिरचा, ते हे इथे आहे मंदिर. हे विठ्ठलाचं मंदिर, त्यांचंच मंदिर आहे, पुरोहित ह्यांचं. आणि आपण आता तिकडे चाललोय मस्त देवळामध्ये. वा, अशी वाईब आहे, फुल पेंट आणि मस्त केलं एकदम. आणि इथे सगळा रात्री कीर्तन आणि असेल. हा कीर्त
प्रथमेश इथे डान्स करणार आहे.
कीर्तन आणि असणार आहे मस्त रात्री. रात्रीची वाईब अजून वेगळी असेल, लाईट्स आणि पेटतील ना, मजा येईल. श्रीदेव गणेश विठ्ठल रखमाई मंदिर. चला.
गणेशांचं.
गिरीश मारतात ना, दर्शनी हे नि ते गरुड हनुमान
हा.
ते तसं पाहिजे, मस्त असतं.
तसं.
पण हे ओपन करू शकतो.
हे सागाचं आहे ना फुल?
उठावच वेगळा आहे, उठावच वेगळा आहे.
नाईस यार.
हे ओपन करू शकतो
हो,
हो,
खिडकी हिचे बघ शेप.
हम्म, त्या तशा खिडक्या दिल्यात.
हा, ओपन करू शकतो.
या का पूर्ण ओपन होतात ना खिडक्या?
हे अख्खं उघडतं.
हा, त्या पूर्ण ओपन होतात,
या या पूर्ण ओपन होतात ना खिडक्या?
हो.
त्या पण पूर्ण ओपन होतात.
पूर्ण ना?
कीर्तनाच्या वेळा ओपन करतात.
मग कीर्तन इथे असतं की बाहेर तिकडे स्टेजवर तिथे असतं?
होय, इथे कीर्तन नाही.
उतना ही मंदिर था जो आणि यहाँ पर बैठते थे सब लोग बाहर.
हम्म.
ये
हम्म.
ओके, म्हणजे तेवढाच तेवढाच पॅच होता.
सब जो आउटसाइड तेवढाच फक्त देऊळ होता, हे सगळं नंतर आलेलं.
आता केलं आहे ना, खूप सुंदर आहे पण.
हम्म, एवढ्या वर्ष खरंच.
हे काय आहे?
दर्शन आहे माझ्या मांडीत.
हा, मांडीवर
माझं का माझं का
बरोबर आहे. तो गणपती बाहेर होता आणि विठोबा आत होता.
हा.
ओके, हा इकडच्या दे- देवळातला आहे?
हम्म. हा बघ दर्शन आहे, मनीषा निदर्शन.
अरे बाप रे बाप,
माझ्याकडे फोटो नाही,
हा इकडचा फोटो आहे इथे.
मेरे पास है सब.
मला पाठवतो लगेच.
एकदम पसंद आहे.
एकदम एकदम मस्त.
आधी ते फोटो ठेवलेच हे महत्वाचं आहे.
फोटो भी
माझ्याकडे सगळे आहेत हो, आपले
हा,
हा
आजी आजोबा मला
हे हा जो फोटो होता तो इकडे बसलेला फोटो होता या देवळामध्ये तेव्हा. दर्शनदाचा मोठा भाऊ आणि तो अं, ते दोघं तिकडे बसून असे खूप फोटो त्याच्याकडे, तो नंतर दाखवेल आपल्याला. खूप काही गोष्टी आहेत, त्यांच्या मेमरीज आहेत इकडे. आणि अं, खरंच म्हणजे असं बरं वाटतं इथे आल्यावरती. मला असं वाटतं की मी इकडचंच आहे काहीतरी, मी पण त्यांच्यावरच राहिलोय असं वाटतंय. मस्त वाटतंय इथे.
इकडे कधी काय तीनशे वर्ष झाली.
हो, तीनशे वर्ष.
Three hundred years for this place.
इकडे ना
हो
ओके, आणि मूळचे इकडचेच ना की?
हो, बोलते. आम्ही आजोबा पंजोबा हे सगळे जे आहेत ना, हे सगळे इथले.
ओके
मूळचे काय ते म्हणतात मोकाशी अण्णा होतं, काटवलीच्या सायले गाव होतं, तिथले तुम्ही
ओके, हा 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 हा, ते ते असतं.
हे मला नीट सांगा ना, हा ते माहित नाही लिहिणार कसं आपण विसरणार आहे, लक्षात नाही राहणार.
हा, नाही ते लक्ष फक्त आडनाव आणि हे ठेवायचं आता.
आहेच ना, तो सांगतो सगळं.
ते हे ते लक्षात
नहीं, मेरे को ना समझ नहीं है की अपन इससे पहले कहाँ से.
हिस्ट्री राईट आहे.
ते हा हिस्ट्री.
वो तो वो तो बता दिया, बता देगा ना, सब मालूम है.
हा, करेक्ट. हा.
रोज सगळी मुलं झोपाळ्यावर.
अरे आम्ही लहान होतो ना, तर त्या झोपाळ्यावर बसवायचो आणि आज छडी घेऊन उभा राहतो तिकडे.
झोपाळ्यापासून चालू करायचे.
आजही आजही मुलं आहेत ना, ती त्रिपदी दिगंबरा वासुदेवा केल्याशिवाय जेवण नाही.
आज बसतात. आज होणार नाही ना, याला बसवायचं मला जरा,
संध्याकाळी बसतात, संध्याकाळी बसतात.
हो. आता उत्सवात कसं आज नाही जमणार,
आणि मी पण बसून म्हणजे
आज नाही जमणार, नाही
उत्सव कालावधी आहे ना, पण
नाही, खूप सुंदर
तेव्हा नाही जमणार.
मी तुला घेऊन बसेन ना.
आज चांगलं आहे.
मी जर नामस्मरण करतो दोन तास तर तू ऐक नुसतं.
हो हो, खरोखर खरोखर
संध्याकाळचं, सकाळचं दोन तास, चार तास करतो म्हणजे सगळेच
पण आता आता मुलांना बसवतात, आता पण
कळेल.
सगळे सगळे सगळे.
बसवतात.
हो हो.
दोन्ही वेळेला काय?
हा, बोललाय मला लहानपणी त्यांना बसून छडी घेऊन आता हे बोलायचंच आहे.
विनू चिपळूणला वेणू बायको किंवा कोणी चिपळूणला असली तरी मुलांना घेऊन तिथे बसतात.
आणि काय मस्त बोलायचो.
बसतात संध्याकाळी.
संध्याकाळचंच नमस्कार.
बरोबर.
अशा या त्यांच्या आठवणी आहेत आणि खूप बरं वाटतं, त्या आठवणी जागा झाल्या परत असं वाटतंय. आणि खूप ऐकायला पण बरं वाटतं त्यांच्या पूर्वजांकडून किंवा त्यांच्या जे आहेत काका आणि त्यांच्याकडून खूप बरं वाटतं असं ऐकायला. आणि ही त्यांची पिढी आहे पण त्यांच्याकडून एवढ्या गोष्टी ना एवढ्या गोष्टी ना त्या रेकॉर्ड करू शकत नाही, because कसं आहे आल्या आल्या कसं डायरेक्ट रेकॉर्ड नाही करू शकत, त्यांना भेटून जरा आपण बोलू शकतो ना असं, त्यामुळे. हां, हे सगळे शेत आणि हा ना रस्ता, हा इकडून नदी जाते, हा इथे पण आपण जाऊ.
सगळं आपल्या.
वा, नाईस. चला तर मग असं जातो आता, जेवतो आम्ही, जेवल्यानंतर अपडेट देतो. जेवायला बघा काय काय आहे, मस्त डाळ भात आणि तर मग जाऊया जेवूया. फक्त पाऊस जरा थांब बाळा, थोडंसं थांब बस, बरं वाटेल थोडंसं, ऊन येऊ दे मस्त एकदम जरा बस. मस्त जेवण आहे, डाळ भात आणि पोळी आहे आणि आपला शिरा आहे मस्त, खाऊया. दी रेडी?
प्रथमेश
मस्त जेवण आहे खरंच मस्त.
मस्त. हा, ह्याला वरण हवं.
तरी आता किती लोक आहेत? साठ लोक आहेत ना आता?
आणि
आणि आता किती येणार आहेत आता अजून? शंभर होतील.
आणि उद्या अजून.
ब्लॉग वगैरे करतो, ब्लॉग वगैरे करतो आम्हाला आपल्या सगळ्यांना.
पॉडकास्ट नाही बॉल सध्या सुरू नाही केलं.
सगळ्यांना धंद्याला लावतो.
We are unpaid actors.
काय तू काय केलं इथे सांग?
मधून जात नाही बॉल पण.
व्हिडिओ काय नाही? अरे बोल ना, बोल ना गंधार इकडे ना.
मी सांगतो.
काय काय हा काय केलं?
त्याने ना पहिला बॉल होता ना, तो असा मारला आणि डायरेक्ट डोळ्याला लागला. मग नंतर आप्पा आजोबा.
कोणाच्या डोळ्याला?
आप्पा आजोबा.
आणि आणि नेमके सर्वात रागीट आप्पा आजोबाचे.
त्यांच्याच त्यांच्याच अरे टार्गेट केलंयस रे.
गणपतीत परत
गणपतीत परत
हिने मारला
गणपतीत फर्स्ट वेळा खेळत होते मी, पहिल्यांदा आयुष्यात क्रिकेट केला.
हा.
पहिला बॉल दरवाजावर लागला तर दरवाजावरून बाउन्स त्यांना लागला.
आपणच
आणि नंतर त्यांनी परत आम्हाला दिलेलं सुद्धा आज. नंतर अ, आम्ही इथे त्या बॉलने तो रबरी असतो ना छोटा, त्याच्याने आम्ही फुटबॉल खेळायला गेलो, असा टप पडून मारायला गेलो, परत त्यांच्यात लागला.
हा. अरे यार रे.
तुम्ही तुम्ही टार्गेट केलंय.
काय ओरडा चाललंय? थांबतोय कोण इथे? थांबतोय.
आम्ही पाचच्या साईडला.
म्हणजे तू थांबतो, तूच खातो.
मी त्या साईडला धाव, कुठे तिकडे धाव.
आम्ही सुद्धा खेळत होतो ना.
तू आणि मी आम्ही अडकतो, पण मी खेळत नाही म्हणून अडकत नाही मी.
इकडे पळून जातात, तिकडे कुठे.
तू काय बॅट सोडायची आणि कामाला जायचं आपलं डायरेक्ट आतमध्ये.
बाकीचं पण आम्ही
जाऊ रे.
म्हणजे काय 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 बोलला, मी काय केलं?
काय केलं तरी नाही, नाही केलं तरी मी.
म्हणजे तू तू मी आहेस म्हणजे.
झालं की तुझं पहिलं नाव येतं असं काय.
तू मी आहेस म्हणजे बेसिकली.
मी आहे, मी आहे.
तू पण आहे? अरे हा.
तो मीच आहे.
हा ओरिजिनल आहे.
Original, original. करूया, बोल तू बोल.
ब- बॅ- मी पहिली बॉलिंग बॅटिंग करत होते, हे सगळे खेळत होते, मी मध्येच गेले आणि म्हटलं एक बॉल खेळणार आणि मी आज जाणार. पहिलाच बॉल असा बसल्यानंतर हा माझ्या हातात बॅट, बॅट ह्याची म्हणून हा पळू शकला नाही.
हा.
हा, हे पळून गेले, बाकी खेळले.
कोण कोण होतं ह्याच्यावर, मिहीर बरोबर?
मी, शमिका आणि केतकी, आभा आणि ईशान पण होता.
शमी, केतकी, आभा. हा, ईशान म्हणत
पण मग सगळे त्याच्या घरी पळाले?
हो.
सगळे त्याच घरी आणि तू?
आम्ही ते हे आहे ना तो कोपरा.
ह्याची बॅट म्हणून हा इथे आणि मी मारला म्हणून मी इथे, दोघं पण अडकले.
खतरनाक खतरनाक. तू पळायचं ना पण, तू काय, तू पळायचं.
बॅट त्याची.
बॅट याची.
काय भरोसा नाही.
बॉल पण याचा नाही, बॉल ईशानचा.
अरे बॅट न घेतली असती आपण, काय टेन्शन नाही. ती तिने एवढा खाल्ला असता.
आप्पा
नाही घेतले कधीपासून नवीन माग.
आप्पा जो बॅटचं काय करतो सांगू शकत नाही.
हे आवडतं मला रे, हे आवडतं मला, खतरनाक बोलतो तो.
A few moments later.
तर आता झाली आहे मस्त चहा आणि अं, थोडं झोपलेलो एक तास. आता या मुलांनी ना खेळायला बोलवलं आणि यांची इकडे मस्त सुरू आहे मंदिरातच, तुम्हाला दाखवतो बघा. आता हा स्टम आहे, तो काय करतोय बघा.
आहा. शानदार चेंडू, शानदार सिक्स.
मीर खतरनाक आहे. मीर काय बोलतो?
शानदार चेंडू.
आई शपथ.
वाव, शानदार आउट आहे.
शानदार आउट. ठीक आहे रे.
शानदार विकेट.
चल मीर. ओ चालू केलं. खरंच कोकण बोलवतोच कशा ना कशाने. ही माझी काहीतरी वर्षातली पाचवी की सहावी फेरी आहे कुठेतरी कोकणामध्ये. खरं बोलतो, गणपतींचं सगळे, पण अशा छोट्या छोट्या गोष्टींमध्ये यावं लागतं ना, खूप भारी वाटतं. मस्त आहे ना घर बघा तुम्ही स्वतःहून. हे सहर इथे मस्त असं घर आहे, रामकृष्ण सदन. हे इथे त्यांनी नवीन घर बांधलेत आणि इथे जे आहे त्यांचंच मूळ घर आहे. हे मोठं घर सगळ्यांचं होतं, हे काका काका लोकांनी बांधलं असं आहे आणि खूप खूप मस्त बांधलं.
मस्त इथून दिसतंय. ही तुळस आहे इथे बघताय आणि बघा ना इथून मस्त दिसतंय फुल. ह्याच्या पाठी ह्याच्या पाठी एक सॉन्ग टाका फक्त, कोकण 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 कोकण, हे गाणं टाका फक्त बस. खूप भारी दिसतंय. फक्त भाई पाऊस थांब रे बाबा आजच्या दिवस तरी. हा तर आता वाजले संध्याकाळचे सात, मस्त खेळून बिळून झालंय आपलं. तर स्पेसिफिकली दोन तीन गोष्टी होत्या या घरातल्या आणि खूप आवडल्या त्या. म्हणजे ह्यांचा जो टापटीपणा आहे, सेम दर्शनदार, त्या दर्शनदारचा टापटीपणा आता कळतोय कुठून येतो आणि कुठून नाही. आणि खूप मस्त घर ठेवलं आहे, असे मिळून मिसळून आहेत सगळे. तुम्हाला एक दाखवतो, हे बघा, हे इथे त्यांनी ना मस्त असं ना, आता जे आम्ही रात्री खाल्लं ना ते त्यांनी मस्त असं धुवून बिवून, दुपारी खाल्लं ते सगळं मस्त धुवून बिवून ठेवलं. आणि खरंच खूप गोड लोक आहेत, मस्त लोक आहेत, पहिल्यांदा भेटली आहेत आणि खूप बरं वाटतं त्यांच्याबरोबर असं बोलून मिसळून त्यांच्यामध्ये.
तुरुंग राम बाण Tom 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 Tom, याचा अर्थ काय तुला कळणार नाही.
नाही, नीटनिष्ठ कनिष्ठ.
कनिष्ठ म्हणजे जसे सैन्य असतात ना, म्हणजे उच्च नीच सगळे असे सगळे सैन्य, पण राम त्यांना सगळ्यांना राम प्यारा होता, म्हणजे वानर सेना होती त्याची.
हा बरोबर.
असे अनेक सैन्य. आणि राम प्रभू पुढे उभे आहेत, त्यांचा तो उत्साह चालू आहे आणि रामाच्या भात्यातून जो बाण येतोय त्याचा टाण टाण आवाज येतो ना, टॉम टॉम असा आवाज चालू आहे.
हा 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 हा
तुरुंग राम बाण Tom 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 Tom, झण झर झण झर, इतक्या वेगाने ते जातो. सुसुर त्याचा आवाज येतो, सुसुरु सुसुरु, वृक्षा वृक्षा राम बाण पट्टा. त्या एखाद्या लाकडाचा थर लावावा असा रावणाचा थर लावला नव्हता रावण होता. पट्टा अभिषेक, असा अभिषेकच केला त्याच्यावर, बाणांचा वर्षाव केला त्याच्यात. म्हणजे भ्रमभ्रमेण ते बाण वेगवेगळ्या पद्धतीने घुमून जायचे. भ्रमभ्रमेण भ्रमभ्रमेण सुसुरु सुसुरु रिक्षा रिक्षा राम बाण पट्टा अभिषेका, अभिषेकच केलं नाही. तो का नमस्कार करतो.
वा.
हे जुने श्लोक आहेत, कुणाला माहिती नाही, कुणाला माहिती नाही.
नाही माहित, खरं नाही. जुन्या जुन्या ज्या प्रथा वगैरे आहेत ना आपल्या चालू, त्या सगळ्या चालू ठेवलेल्या आहेत.
हा हम्म
तर आणि ते चालू कशा ठेवल्या, म्हणजे हे करत आलेत, हे रोजच्या रोज करत आलेत, ते बघून ह्यांची मुलं करत आले, तर ह्यांची नातवंड ज्यांची आता हार्डली चार पाच वर्षाचे आहेत, पण त्यांना पण त्याच सवयी आहे.
करेक्ट. सवयी आहे.
रोज बसून त्यांचे हे पाठ जो पडायचा आहे, जो हे करायचा ते आहेच
आता ह्या पुढची मुलं म्हणतात ना,
काय बोलताय?
पुढची मुलं आहेत ना, नातवंड आहेत ना, ती पण म्हणतात
हा हा, हे सगळे श्लोक वा.
रोज.
त्यांना शिकवतो ना, ते पाठ केले नेहमी म्हणतो ना आम्ही.
वा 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 वा.
मग ते रोज बसून त्यांना करायचंच आहे, कुठेही असू दे, रोज बसून, आणि सगळ्यांना त्याच सवयी आहे.
नाही हे नाही, या गोष्टी खरंच, या गोष्टी
म्हणजे तेवढे जे जुनं चालू होतं ना ते त्यांनी चालू ठेवलेलं आहे. आणि चालू कसं ठेवलं, फक्त करत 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 करत. हा, आता ते लोक शिकतील तरच पुढे घेऊन जातील,
पुढे घेऊन जाते, नाहीतर विसरणार गोष्टी मग.
नाही तर विसरणार ना. म्हणजे तेच ना.
आणि आम्ही तर आम्हाला आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा झोपाळ्यावर सगळ्यांना बसवून ते काका असे छडी घेऊन असे काका छडी घेऊन असे उभे राहायचे.
छडी घ्यायचे काका हे. हा,
हम्म.
आणि मग तुम्हाला
आम्ही आम्ही सगळं ते म्हणजे शुभम करोती बोला, मग दिगंबरा दिगंबरा वगैरे असं सगळं आम्ही म्हणायचो.
ते सांगतो
वा, म्हणजे पूर्ण तुम
आणि नाही पडलं की ठाप ठाप पडायची, मग छडीनी सट्टा सट पडायची.
अरे या
छडीची गरज नाही लागायची, पण त्यांच्या हातात असायची
हा,
वा,
ती, कधी गरज नाही बसायची, कारण तो
ह्या गोल्डन आठवणी आहेत ना एकदम अशा.
खरोखर. अरे या वयामध्ये त्यांना बघ तू, ही बघ, म्हणजे तेव्हा ते यंग होते,
खरंच. हम्म.
आणि क- काय लागत नाही म्हणजे विचार कर बघ.
तुझी छडी फक्त हातातच पाहिजे, त्याची गरज नव्हती.
काका आत्ताच आत्ताच कडक वाटतात ते.
आता हा, ते
मग
नाही नाही, खरंच ह्या गोल्डन आठवणी आहेत ह्या, आणि ह्या सगळीकडे नाही येत ह्या आता
सॉलिड एकदम.
ते कंटिन्यू ठेवण्यावर कंटिन्यू ठेवण्यावर आहेत.
आमच्या.
आणि आता असं नाही आहे बघ, आता हे जेवढे पण भावंड आहेत ना, आता हे सगळं हे लोक करतात, ठीक आहे.
हम्म.
देवस्मरण करायचं रोज दोन तास काढा, एक दीड तास रोज काढायचा आणि करायचं, म्हणजे खाण्याची गोष्ट नाही. रोज आजच्या टायमात कोणाला मिळतं.
करेक्ट करेक्ट, कोणाला नाही वेळ.
पण ह्याचा अर्थ हे नाही आहे का फक्त हेच करतात आणि ते लोक बुवा झालेत का, असं नाही आहे.
वेगवेगळे शिक्षण.
रेग्युलर हा तर
ही शिपिंग मध्ये होते ते.
ते शिपिंगमध्ये
He
करेक्ट करेक्ट. हा ते
होते, ते
was on boat.
बोल ना, पस्तीस वर्ष पस्तीस
शिपवर काम करतात, पस्तीस
हा,
वर्ष काम करून सुद्धा.
वर्ष शिपवर काम केलेलं आहे. एक आहे जो हेल्थ डिपार्टमेंटमध्ये आहे, एक आहे तो जीएसटी आणि याच्या ऑडिट आणि याच्यामध्ये आहे.
तो आता एक I T मध्ये होता जो आहे तो अपूर्व.
हा तो तर हा आता न हा मुलगा पण काका भाऊ वगैरे जे पण आहेत ते पण सगळे म्हणजे आयदर कुठल्या डॉक्टर्स आहेत, हे आहेत, काही ना काहीतरी कामं नाही सोडलेत.
सगळेजण कुठल्या ना कुठल्या
म्हणजे सगळं सोडून हे करतायत असं नाहीये, हे करून दोन्ही एकदम मॅनेज करून.
नाही करतायत, बरोबर. मॅनेजेबल कर.
हा तसं नाही तर विचार कर ना, आपल्याला किती वेळा टाइम मिळतो मुंबईमध्ये असं
आणि त्या हिशोबाने प्रोफेशन पण त्यांनी हे केलं.
खरोखर.
करेक्ट.
बसून करायला, किती वेळा बसतो आपण करायला? पंधरा मिनिटं वीस मिनिटं तरी बसतो का आपल्या का देवाचं नाव घ्यायला?
असले की मोबाईल बसतो ना.
नाही बसत.
आणि आहे कमी वेळ ऍक्च्युली, पण तो आपला मोबाईलमध्ये आता जातो. असाच असाच दोन मिनिटं ट्रॅफिक, मोबाईल, टाइमपास आणि शांत बसायचं त्याच्यामध्ये जातो.
आपला टाइम ऍक्च्युली असाच निघून जातो, कळत नाही, त्याच्यामध्ये निघून जातो.
पण खरंच ह्या गोष्टी अशा बघायला आणि ऐकायला मिळतात ना ते.
खरोखर. तर आम्ही पण जर कंटिन्यू केलं असतं, मे बी अजून इकडे आलो असतो आणि या सवयी झाल्या तर मे बी आमचं पण सवयी राहिल्या असत्या.
हा ह्या घराशी, हा करेक्ट, ह्या घराशी कनेक्ट असते जास्त.
हा जास्ती असतं तर हे, कारण का जे बघितलं असतं तेच केलं असतं.
बरोबर
पण आता जे मुलं पण तेच करतायत, त्यांना ते त्या टाइम मध्ये एवढं बसलं आहे का ते बाकी सगळं करून तो त्यांचा टाइम परफेक्ट बसतो त्यामध्ये, तो त्यांना ऍडिशनल काय करायला लागत नाही आणि सगळेच करतात हे.
बरोबर. करेक्ट. सगळं, हा बरोबर बरोबर बोललास.
हा, आता ब- काका काय बोलले का इकडे ज्या आरत्या पण होतात, गणपतीला ज्या आरत्या होतात त्या गणपती
हम्म.
खूप सुंदर.
गणपतीला ज्या आरत्या होतात ते लक्ष अं, जेव्हा देवीचं हे होतं त्यावेळेला एकही आरती रिपीट होत नाही.
तेव्हा नाही होत.
देवीच्या ज्या आरत्या होतात त्या ह्या सणाला होत नाही.
जरा दे ना रे मला, थोडं काही
होत नाहीत.
सणाच्या ह्याच्यात दत्त
दाखवतो
Nice.
सगळ्या एव्हरी टाइमला डिफरंट आरती, तर
प्लीज, पटकन दे.
Correct
मी असं थांबून नाही राहणार.
त्याच्यावरनं ते निघालं. एव्हरी टायमाला डिफरंट आरती, एव्हरी टायमाला डिफरंट श्लोक.
काका बसले समोर पटकन.
करेक्ट
त्या दिवसाचा त्या जो माहोल जे हे आहे त्याच्यावर डिपेंड करतं कुठला श्लोक म्हणायचा
हा आता जाऊ दे यावर्षी
correct correct correct.
काय आहे काय. तर मग त्याचं रि- म्हणजे हर एक प्रत्येक ह्याच्या गोष्टीचं काहीतरी कारण आणि हे असेल ते
जसं मी दाखवतो तुम्हाला
बरोबर बरोबर बरोबर.
त्याच्याप्रमाणे.
कार्यक्रम
आणि हे ब- असं पहिल्यांदा ऐकलंय मी असं.
आम्ही पण म्हणजे आता आम्ही पहिले जेवढे बघितले एवढं आठवतं त्यावेळेचं, पण अजून पण ते लाईव्ह आहे ते बघून एकदम हे झालं.
मी अ, आतापर्यंत कुठे नाही, पण मी हम्म आता आता पण
आणि पहिले मला असं वाटत होतं का म्हणजे मी तुला बोललेलो आप- आप- हे आम्ही करायचो त्यावेळेला, पण ते आज पण होतं.
जसं आपण इकडे कार्यक्रम करतो ना, तसा आमचा गणपतीला पण कार्यक्रम असतात है ना. तर म्हणजे मोठी लहान मोठी
ते
आणि तू विचार कर, तीस वर्षापूर्वी ते करायचो ते आता पण, आता फक्त सण आहे म्हणून बसले नाही आहेत, नाहीतर मला वाटतं ते आता पण त्यांना लहान मुलांना झोपाळ्यावर बसून छडी घेऊन फिरले असते
सगळ्यांना उभं राहून काही ना काही तिकडे करायचं असतं, गाणं गायचं है ना. आणि हा खूप चांगल्या प्रकारे
फिरले असते.
का बोला.
बोला नाही बरोबर. पण हे आजच्या ब- या बोलतात ना योगायोगाने हे एक दिवसासाठी ना पण मिळालं असं काहीतरी आणि मस्त वाटतं असं बोलतात ना, एकदम मस्त शांत वाटतंय.
नाही तसंच आहे. इकडे आपण खेळ करतो, हे करतो, हे सगळे हे करतो सगळं. आणि हे दरवर्षी हे एकशे बावीस वर्ष झाली गणपती तिकडे, तर दरवर्षी आम्ही तसं करतो.
आता जेव्हा जेवल्यानंतर जे खाली जाऊ आरती आणि सगळे घ्यायला, तेव्हा ती वाईब जी असेल ना, मजा येणार आहे.
मसाला खुर्ची दे ना,
तर मित्रांनो आपण रेडी झालोय, बघताय.
कमी येईल लगेच.
दादा हाय करून टाक आपल्या फॅन्सला, हाय बोल.
हाय
हॅलो.
दादाने आणि अं, सिद्धांतने मॅचिंग केलं. दादा हाय कर दी.
कामाला लावलाय तू काय नाही हे करतो.
ओहो शेतू आणि तिकडे आहेत ते, हां तिकडे आहेत.
येईल
तर मस्त रेडी झालो आता. आता जेवू आम्ही मस्त आणि अं, मग देवळात जाऊ आपल्या विठ्ठलाच्या. हां, आणि मग तिकडे आरती आणि कीर्तन हे आज रात्री बारापर्यंत आपण अटेंड करू मस्त. हाय बोलतो, हाय बोलतो, हाय शिका, हाय बोलते ना.
शिका रेडी.
श्वेता कसं वाटतं पंक्तीमध्ये बसून ना, जुन्या पद्धतीमध्ये मस्त सगळे लाईनीत बसलेत.
मस्त. पावसामुळे नाही तर खाली बसलो असतो.
खाली बसलो असतो ऍक्च्युली, मजा आली
पावसा मारा.
मस्त मज्जा.
मज्जा.
जुनी पद्धत
असं जेवत नाही ना आपण.
असं मस्त एकदम. हे एक आपली वालीची भाजी आहे, इकडे या शिरा विथ प्रसाद काहीतरी दिलंय.
मैत्री चालू की दादा.
ही आपली चपाती आणि अं, इकडे लोणचं आहे. श्वेता लोणचं आहे ना ते तिकडे तसं दिलं.
हम्म आणि तिखट आहे.
आणि अजून खूप काही गोष्टी आहेत, मी दाखवतो तुम्हाला. हे बघा आता मस्त इथे भात आहे पौष्टिक एकदम. हे आपली वालीची भाजी, हा मस्त शिरा दिला इथे आणि चपाती, आंब्याचं लोणचं आणि आपलं डाळ.
आता गाराणं पहिले घालतील, पहिलं आता गाराणं घालणार आहेत आणि गाराण्यामध्ये बोलणार की आम्ही हा महोत्सव सुरू करतो आजपासून, हा जो सप्ताह आहे हा आम्ही सुरू करतोय. तर मग तेच की म्हणजे चांगला सप्ताह चांगला जाऊ दे आणि सगळं हे सगळं. आता गारणं घालतील विठ्ठल रखुमाईला आणि गणपती.
या उत्सवाच्या निमित्ताने आमचे देशी परदेशी असणारे इथे येणारे लोक त्यांचा प्रवास निर्विघ्नपणे पार पडते आणि उत्सव काळात कुणालाही कुठलेही विघ्न न होता उत्सव चांगल्या प्रकारे पार पडते.
जय.
म्हणण्याचा प्रयत्न करू, कधी म्हटलं नाही हा. फक्त ऐकलं. वेदा नाही नाही कळला अंतपार याचा, अंतपार याचा राजा
जीवन
सामग परे रे ग म ग सा म ग नि रे ग रे सा रे सा रे सा नि सा नि सा प म प सा प म प सा ध प म प प म प ग म प ग म रे म ग सा रे रे नि सा. श्री मंगलमूर्ती.
देवा उतरते दूर दुःखदाई देवा एकदा तरी गणेशा गणेशा कीर्तीचा जीवनी गणेशा. त्वमेव बन्धु सखा त्वमेव त्वमेव विद्या त्वमेव त्वमेव देव हरे माता मते करोमि यज्ञं सकलपनस्मै नारायणाय समर्पयामि. अश्वं केशवं राम नारायणं वासुदेव हरे कृष्ण माधवं गोपिकावलं रामचंद्र हरे हरे राम हरे राम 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 हरे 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 कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे मोरया रे बाप्पा.
मस्त आता भजन झालेलं आहे.
भजन झालेलं आहे आपलं. चला चला चला. तर आपलं मस्त आता कीर्तन झालंय.
नाही नाही येणार ना, लाईट लाव.
तर मस्त आता कीर्तन झालं आपलं, एकदम बोलतात ना मंत्रमुग्ध होतं एकदम आणि मजा आली. आरती झाली त्याच्या आधी, मस्त कीर्तन झालं. आता साडेबारा झालेत आणि बघता तुम्ही एकदम शांतता आहे सगळीकडे. हे आपलं देऊळ, अजून लाईट आणि तिकडे हे हे त्यांचं घर. आता इथे चाललोय आपण आणि काय नाही, आता झोपू, कारण की उद्या पण परत खूप मोठा प्लॅन आहे लोकांनी केलाय. उद्या लास्ट दिवस आहे, लास्ट दिवस म्हणजे उद्या आपण परत चाललोय मुंबईला. पण सकाळी आपल्याला जायचं आहे नदीवरती, तर त्या उठल्यावरती बघू. आणि त्यानंतर जायचं आहे आपल्याला कुलदेवतला भेटेल दहाच्या. त्यानंतर जायचं आहे आपल्याला नाही त्या नाही त्यानंतर इकडे काहीतरी आहे, आणि त्यानंतर मग जेवणार, जेवून मग निघणार, असा प्लॅनिंग आहे.
मुंबईची वाटेला.
तर बघूया आता कसा काय प्लॅनिंग होतं उद्याचा. पण त्यासाठी बाकी काय ना, आता बोलूया. तर मग गुड नाईट सगळ्यांना, शुभरात्री कोकणातून, आणि भेटूया उद्या आपण. मी जास्त काय आता बोलत नाही, पण मस्त एकदम वाईब आहे. वाईब तुम्हाला लास्ट दाखवतो आणि मग तुम्ही पण झोपा, मला पण झोपू द्या. मस्त आहे वाईब, फुल जंगल वाईब आणि हे घर एकदम मस्त असं. चला, गुड नाईट मित्रांनो, गुड नाईट.